डहाणू तालुक्यातील कासा पोलीस ठाणे हद्दीत बुधवार 12 जून 2024 रोजी पहाटे 4च्या सुमारास चारोटी बाजारपेठ परिसरात अज्ञात चोरट्यांनी एटीएम मशीन फोडण्याचा प्रयत्न केला असून मशीन फोडत असताना मशीनला आग लागल्यामुळे चोरट्यांनी घटनास्थळावरून पळ काढला. पहाटेच्या सुमारास एका अज्ञात वाहनाने 3 चोरटे चारोटी बाजारपेठ परिसरात दाखल झाले. बाजारपेठ परिसरातील स्टेट बँक ऑफ इंडियाचे एटीएम मशीन फोडून त्यातून पैसे चोरण्याचा प्रयत्न चोरट्यांनी केला. यातील एका चोरट्याने एटीएममध्ये दाखल होत गॅस कटरच्या सहाय्याने एटीएम मशीन फोडण्याचा प्रयत्न केला. मात्र असे करत असताना अचानक मशीनला आग लागल्यामुळे चोरट्यांनी घटनास्थळावरून पळ काढला आहे. पोलीस घटनास्थळी येईपर्यंत चोरटे पसार झाले असून एटीएममध्ये आग लागल्याचे दिसून आले. पोलिसांनी त्वरित उपाययोजना करून एटीएममधील आग विझवली असून संबंधित बँकेच्या अधिकाऱ्यांना याची माहिती देण्यात आली. स्टेट बँक ऑफ इंडियाचे अधिकारी घटनास्थळी दाखल झाले असून कासा पोलिसांकडून पुढील कारवाई करण्याचे काम सुरू आहे. Satyendra Matera, star Maharashtra news, Palghar.